हा आंदोलन आज गोंदियाला झाला, उद्या आम्ही नागपूरला जाऊ, गरज पडली मुंबईला जाऊ, गरज पडली तर दिल्लीवरही धडक देऊ. ही तयारी, हा निर्धार करून आमची ओबीसी लोक आता घराघराला जात आहेत. ते गप्प बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. आता ओबीसी जागृत झालेला आहे.
हमको हिस्सेदारी दे, हमारी जल्दी से जाति जनगणना होकर के इस हम एक अधिकार हमारे मूल निवासी का और हम ओबीसी का अधिकार दे, वरना आपको पछताना पड़ेगा, कुर्सी छोड़नी पड़ेगी, देश से भी भागना पड़ सकता है। यही चेतावनी जारी
ओबीसी का आरक्षण रोक दिया गया, उसके बाद में क्रीमीलेयर डाल दिया गया। तो इस तरीके से बार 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 ओबीसी समाज के संवैधानिक अधिकारों पर हनन हो रहा है। और अब
वो ओबीसी के स्टूडेंट के जो महाज्योति इंस्टीट्यूट है वहां पे कम से कम 4 टप्पे लगते हैं और वहां पे सारथी में सिर्फ एक टप्पे में निधि जाता है। तो समझ जाओ विद्यार्थी।
नाही, तर आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आज मराठा समाजाचे प्रतिनिधित्व आपण पाहिलं असेल लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये, नोकऱ्यामध्ये, सहकारी साखर कारखान्यामध्ये, उद्योगधंद्यामध्ये, सहकारी बँकामध्ये.
सरकारने त्या GRला म्हणजे त्या आमदारांनी त्या GRला रद्द करायसाठी जर केलं असतं आणि त्यांनी स्वतः प्रयत्न केला असता तर आज आम्हाला म्हणजे ह्या रस्त्यावर यायची गरज बसली नसती.
सकल समाज ओबीसीच्या माध्यमातून गोंदिया येथे आज मोर्चा काढण्यात आला होता. त्या अनुषंगाने आंदोलन झालं, मोर्चा झाला संपूर्ण गोंदियामध्ये आणि या ठिकाणी जो जयस्तंभ या ठिकाणी बैठक झाली, या ठिकाणी नेते मंडळी होते. आपल्यासोबत गोंदिया जिल्ह्याचे ओबीसी संघर्ष कृती समितीचे जिल्हाध्यक्ष आहेत. आपण त्यांना विचारू की त्यांचा या ठिकाणी मागण्या काय होत्या आणि कशासाठी ते या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित होते. काय सांगाल भाऊ, आपण या ठिकाणी मोर्चाचं काय कारण होतं?
आज जे आंदोलन सकल समाज ओबीसीचा मोर्चा होता, मूलतः 2 सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारने जे GR जारी केले तेही संभ्रमात टाकणारे GR आहेत. दोन वेगवेगळ्या प्रकारचे समान क्रमांकाचे वेगवेगळ्या तारखांचे बोगस GR, नियमबाह्य GR, ओबीसींवर अन्याय करणारा, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि इतर जातींमध्ये वाद निर्माण करणारा, शांत असलेल्या समाजाला रस्त्यावर येऊन लढावं लागते अशी परिस्थिती निर्माण करणारा GR जो महाराष्ट्र शासनाने 2 सप्टेंबरला जारी केला तो रद्द झाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे. राहील जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत कायम आमचं आंदोलन हे राहील. दुसरी मागणी की गेली 3 महिन्यापासून या गोंदिया जिल्ह्यातील समस्त धान उत्पादक शेतकऱ्यांनी धान विक्री केलेला आहे. त्यांच्या धानाचा मोबदला तो कसा जगतो आहे ही परिस्थिती विचारात न घेता आहेत खाऊ लोकांना वाटण्याचं काम आणि लायकांना नाकारण्याचं काम महाराष्ट्र सरकार करत आहे. त्या धानाचा मोबदला येत्या आठवड्यात भेटलाच पाहिजे.
तिसरं भाग की संपूर्ण समाज कोणत्याही जाती संवर्गातील असेल, या सगळ्या समाजाची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. संपूर्ण आकडेवारी, आरसा, समाजाचा आरसा तो आला पाहिजे पुढे, तर जनगणना ही झालीच पाहिजे. आणि चौथं की या गोंदिया जिल्ह्यामध्ये विविध विभागांनी जे रोस्टर तयार केलेली आहेत, जी ओबीसींची पोरं ओपनच्या जागेंवर मेरिटनुसार लागलेली आहे, ज्यांच्या जाती ओबीसीमध्ये आधी नव्हत्या, त्याच्या आधीची त्यांची नियुक्ती आहे, पण आता रोस्टर तयार करत असताना त्यांच्या जातीच्या सर्टिफिकेट आणि पडताळणी प्रमाणपत्र मागितलं नाही, त्यांना ओबीसीत ढकलण्याचं काम, जे अकॉर्डिंग टू मेरिट ज्यांची नियुक्ती झाली होती त्यांना ओबीसीच्या जागावर दाखवून आमच्या येणाऱ्या पिढीच्या जागा कमी करण्याचं काम, ते पोलीस भरती असेल, शिक्षक भरती असेल, आरोग्य विभागातील भरती असेल, या ठिकाणी केलेलं आहे. हे असे रोस्टर्स, बोगस रोस्टर, अपॉइंटमेंट जे ऑर्डर असते त्या ऑर्डरवर लिहिलेलं असते की कोणत्या संवर्गामध्ये तुमचं, कोणत्या कोट्यामध्ये तुमची नियुक्ती झालेली आहे. ज्यांच्या खुल्या जागेमध्ये नियुक्ती झाली पण त्यांना ओबीसीमध्ये ढकलण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि आमचं आरक्षण संपवलेलं, आमच्या जागा संपवलेल्या आहेत. ते रोस्टर रद्द झाले पाहिजे, नव्यानं बनवले पाहिजे, तत्काळ बनवले पाहिजे. आणि यासोबतच अनेक ओबीसींच्या प्रलंबित ज्या मागण्या असेल, महाज्योतीला दिलं जाणारं एक तुटपुंज अनुदान असेल, या विविध बाबी आहेत. पण या प्रामुख्याने या ज्या चार मागण्या आहेत, या मागण्यांच्या अनुषंगानं हा आंदोलन आज गोंदियाला झाला, उद्या आम्ही नागपूरला जाऊ, गरज पडली मुंबईला जाऊ, गरज पडली तर दिल्लीवरही धडक देऊ. ही तयारी, हा निर्धार करून आमची ओबीसी लोक आता घराघराला जात आहेत. ते गप्प बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. आता ओबीसी जागृत झालेला आहे. तुम्ही 100% रस्त्यावर आले तरी आमचं काहीच बिघडू शकणार नाही, पण आम्ही या 60% पैकी 10% रस्त्यावर आलो तर तुमचं सगळा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. ही ताकीद नाही, पण आपल्याला सूचना देतो की हा पिवळा वादळ, हा वादळ फक्त आता इथपर्यंतच मर्यादित राहणार नाही. हा पिवळा वादळ नागपूर, मुंबई आणि दिल्लीला सुद्धा धडकणार.
सत्ताधारी आमदार उपस्थित होते, काय त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला आणि काय पुढची भूमिका असेल?
देखिए, एक पहली बात तो मैं बता दूं कि जिस तरह से बबलू कटरे जी, जी मेरा शिव नागपुर है, मैं राष्ट्रीय अध्यक्ष हूँ लोधिया अवंतीबाई महासभा का और मेरे गुरु है कटरे जी, और मैं ये जो जितने भी आंदोलन होते हैं इन सब में सहभाग लेता हूँ।
क्या परिचय क्या?
तो सबसे पहले तो मैं बता दूं कि साहब, ये आंदोलन नहीं, सही में चेतावनी है। एक ऐसी झंझट की चेतावनी है, एक ऐसी पीली आंधी है ओबीसीओ की कि सिर्फ मैंने 1% से भी कम 0.1% आज यहाँ आया है। अगर हमने ठान लिया और ओबीसी ने ठान लिया तो आज जो जनप्रतिनिधि आए थे जिसके बारे में आपने प्रश्न पूछ रहे, तो सबसे पहले इनको भागना पड़ेगा। इनको भागने की जरूरत न हो, इसलिए हमको समर्थन करना पड़ेगा और समर्थन करके जितनी जल्दी हो सके ये जो 2 सितंबर का जीआर जो निकाला है, मराठा को जो आरक्षण अनियमित तौर से संविधान को ठगा करके दिया है, इसको बंद करना पड़ेगा, वरना आर्टिकल 340 के हिसाब से हम संविधान की रक्षा करके सिर्फ ओबीसी का आरक्षण की रक्षा करना हमको बहुत अच्छे से आता है। और मैं आपके इस मीडिया के माध्यम से आप चौथा स्तंभ में एक समाज का बताना चाहता हूँ सरकार को कि ध्यान खोल के कान खोल करके सुन ले, ये अंधी बहरी गूंगी सरकार, ये शोषित पीड़ित वंचितों के हक और अधिकार की सरकार नहीं है। और हक और अधिकार की सरकार फुले शाहू आंबेडकर के विचारवादी हम ओबीसी समाज अपना लेकर के रहेंगे। यदि जल्दी से कार्रवाई नहीं की गई तो यही पीला बादल जो भैया ने बताया, ये पीली आंधी ऐसे आएगी कि सुनामी है, ये सुनामी रुक नहीं सकती। सुनामी का एक बार तोड़ भी है, लेकिन इस ओबीसी का कोई तोड़ नहीं है। इस सरकार को आपके माध्यम से हम चेताना चाहते हैं, जल्दी से जल्दी जीआर रद्द करें, हमारे ओबीसी की संख्या के अनुपात में हमको हिस्सेदारी दे, हमारी जल्दी से जाति जनगणना होकर के इस हम एक अधिकार हमारे मूल निवासी का और हम ओबीसी का अधिकार दे, वरना आपको पछताना पड़ेगा, कुर्सी छोड़नी पड़ेगी, देश से भी भागना पड़ सकता है। यही चेतावनी जारी कर रहा हूँ।
भुवनेश्वर संडे, प्राध्यापक भुवनेश्वर संडे। अभी सभी ने तो बताए कि मराठा और ओबीसी में क्या फर्क है, मराठा 2 अक्टूबर के जीआर में कैसे घुसखोरी कर रहे हैं। और उसके पहले मैं सब मुद्दे पकड़ता नहीं जो, लेकिन महाज्योति के स्टूडेंट है और जो सारथी के स्टूडेंट है, मराठा के जो स्टूडेंट है सारथी के और महाज्योति के स्टूडेंट है अपना ओबीसी के, इनमें जो जमीन आसमान का फर्क है वो अपने को दिखने को मिलता है। जो अभी 2 अक्टूबर के बाद में जो जीआर निकला वो तो भविष्य में क्या होने वाला है इसकी तो अपने को अंदाजा भी नहीं है। लेकिन इसके पहले जो अजित पवार सारथी हायर एजुकेशन सोसाइटी इंस्टीट्यूट में जो निधि देती है, टप्पे में देती है, एक बार में जो देती है, वो ओबीसी के स्टूडेंट के जो महाज्योति इंस्टीट्यूट है वहां पे कम से कम 4 टप्पे लगते हैं और वहां पे सारथी में सिर्फ एक टप्पे में निधि जाता है। तो समझ जाओ विद्यार्थी, मेरे बंधु भगिनीनो, कि ये अपना फ्यूचर के लिए 2 अक्टूबर का जीआर कितना खतरनाक है। उसके लिए आपको हर स्टूडेंट को रास्ते पे उतरना चाहिए, आपके हक और अधिकार के लिए लड़ना चाहिए। धन्यवाद।
मैं इंजीनियर राजीव टकरेले, मैं ओबीसी महासभा का प्रदेश अध्यक्ष हूँ और इस आंदोलन में पूर्णतः सहयोगी हूँ। ये जो ओबीसी समाज पर बार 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 जो हथौड़ा सरकारें चला रही है, उसका मुख्यतः कारण यह है कि ओबीसी समाज ये बहुल्य समाज है। जब देश में जनगणना हुई थी 1931 में ब्रिटिश कालीन शासन में, तब 52% मतलब 3742 जातियां थी। आज 2025 में 5182 जाति हो गई है। और बिहार में, आंध्र प्रदेश में और तमिलनाडु में जब जनगणना हुई है तो उनमें 64% से अधिक ओबीसी समाज पाया गया है। तो ये 64% समाज जब जनगणना के बाद में एक साथ दिखेगा तो सरकारें हिल जाएगी। इसलिए ये बहुत बहुसंख्यक समाज को दबाने का प्रयास हमेशा सरकार कर रही है, क्योंकि ये 64% राजनीति में हिस्सेदारी, 64% शिक्षा में, सामाजिक क्षेत्र में, आर्थिक क्षेत्र में हर जगह मांगेगी। और इसी का कारण है कि 52% रहने के बावजूद मंडल आयोग ने जब सिफारिश की तब भी मात्र 27% दी, क्योंकि सुप्रीम कोर्ट का हवाला दिया। फिर 27% में भी 8% SBC VJNT को डाल दिया गया। उसके बाद में जिले के माध्यम से OBC का आरक्षण रोक दिया गया। उसके बाद में क्रीमीलेयर डाल दिया गया। तो इस तरीके से बार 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 OBC समाज के संवैधानिक अधिकारों पर हनन हो रहा है और अब OBC समाज जाग गया। आपने देखा कि आज लाखों की संख्या में OBC समाज गोंदिया में दिखाई दिए और ये गोंदिया की आंधी अब मुंबई तक चलेगी, दिल्ली तक चलेगी और अपना संविधान अधिकार लेके रहेगी।
मी दिनेश शुक्रे, OBC संघर्ष कृती समिती तालुका सडक अर्जुनीचा अध्यक्ष आहे आणि या आंदोलनाच्या दृष्टीनं सडक अर्जुनी तालुक्यामधून जवळपास 3 ते 4 हजार लोक इथे आलेले आहेत आणि OBC आंदोलनामध्ये नेहमी सडक अर्जुनी तालुका हा अव्वल राहतो. याबद्दल निश्चितच OBC संघर्ष कृती समितीच्या वतीनं मी संपूर्ण OBC संघर्ष कृती समिती आणि सर्व OBC बांधव तसेच SC ST बांधव ज्यांनी आम्हाला हे आंदोलनासाठी मदत केली, असे इवन यामध्ये मारवाडी समाजसुद्धा ज्यांनी आम्हाला भरभरून मदत केली, त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. या माध्यमातून जो आज आंदोलन झालेलं आहे की 2 सप्टेंबरला जो GR काढण्यात आलेला आहे, निवर हैदराबाद गॅजेटच्या नुसार हा GR काढण्यात आलेला आहे. आरक्षणानुसार आरक्षण हे शैक्षणिक आणि सामाजिक स्तरावर त्या समाजाचा स्तर काय असतो यानुसार दिलेलं आहे. शैक्षणिक आणि सामाजिक स्तरमध्ये त्या लोकांचं किती प्रतिनिधित्व असतं याच्यावर दिसलं जातं. आपण पाहिलं असेल की आरक्षण हे आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा नारा नाही, तर आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आज मराठा समाजाचे प्रतिनिधित्व आपण पाहिलं असेल लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये, नोकऱ्यामध्ये, सहकारी साखर कारखान्यामध्ये, उद्योगधंद्यामध्ये, सहकारी बँकामध्ये, यामध्ये जवळपास 70% मराठ्यांचं इथे प्राबल्य आहे. जे मराठे स्वतःला म्हणतात की आम्ही 12% आहोत, 16% आहोत, जर ते 12% आहेत, 16% आहेत, पण आज ते 70% त्यांचं प्रतिनिधित्व आहे, तर मग त्यांचं प्रतिनिधित्व कुठे कमी आहे? प्रतिनिधित्वासाठी आरक्षण असतं. निश्चितच त्यांची जी मागणी आहे ही संविधान विरोधी आहे आणि OBCच्या जो काही मंडल आयोगाच्या दृष्टीनं मंडल आयोगाच्या शिफारशी लागू झाल्या जे काही आणि त्यानुसार OBCला जे काही OBCच्या विद्यार्थ्यांना, OBCच्या मुलांना जे काही नोकऱ्या लागत आहे, जे काही फायदा मिळत आहे, ते सुद्धा आता या त्यांच्या शिरकावामुळे, म्हणजे तो बलाढ्य समाज असल्यामुळे ते आमच्या ताटीतला ताटीतलं अन्न खातील आणि आम्हाला लाथा मारतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. निश्चितच ओबीसी समाज आज जागृत झालेला आहे आणि आपल्या आरक्षणामध्ये जो प्रदीर्घ लढ्यामुळे 1992मध्ये मंडल आयोगानुसार मिळाला, त्या याच्यामध्ये कुणालाही भागीदारी होऊ शकणार नाही. मराठा समाजाने आपला आरक्षण EWSमध्ये घ्यावा आणि खुशाल 10% EWSमध्ये या लोकांनी आपलं आरक्षण घेऊन आज ते MPSCमध्ये पाहिलं तर आज EWSच्या कटाप OBCच्या कटापेक्षा कमी आहे, SC SCच्या कटापपर्यंत आलेला आहे. त्यामध्ये ते निश्चितच फायद्याचे आहेत. BG Godse पाटलांनी सुद्धा सांगितलं आहे की मराठा समाजाची मागणी चुकीची आहे आणि मराठा समाजाचं याच्यामध्ये नुकसानच होणार आहे, पण ते OBCचे सुद्धा प्रचंड नुकसान करतील, ना त्यांना धड मिळेल ना आम्हाला धड मिळेल. म्हणून माझी मराठा समाजासुद्धा विनंती आहे की आपण या मागणीचा पुनर्विचार करावा आणि आम्ही न्यायालयीन मार्फत लढत आहोत, तसेच आम्ही रस्त्यावरची लढाई लढत आहोत. निश्चितच आम्ही OBC सर्व एक होऊ आणि आम्ही आपलं आरक्षण वाचवू.
काय सांगाल, तुमचा काय परिचय?
मी विमल बबलू कटरे, जिल्हा परिषद सदस्य, गोंदिया. मी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षामध्ये काम करते OBCमध्ये.
काय सांगाल, आज या ठिकाणी मोर्चा झाला, या ठिकाणी आमदार खासदार उपस्थित होते, सत्ताधारी आमदार सुद्धा होते, सत्ताधारी आमदार सुद्धा ओबीसीना या ठिकाणी पाठिंबा द्यायला तयार आहेत. मग हा जो निघालेला GR आहे हा रद्द करण्यासाठी ते त्यांच्या सरकारला भाग का पाडत नाही, काय सांगाल यावर?
आमचंही तेच म्हणणं आहे. आज ओबीसी समाज जर त्यांनी त्या सरकारनी त्या GRला म्हणजे त्या आमदारांनी त्या GRला रद्द करायसाठी जर केलं असतं आणि त्यांनी स्वतः प्रयत्न केला असता तर आज आम्हाला म्हणजे ह्या रस्त्यावर यायची गरज बसली नसती. सकल ओबीसी समाज आज ज्या रस्त्यावर आलेला आहे आणि ते सुरुवात गोंदिया जिल्ह्यातून झालेली आहे, तर आम्ही यांचा निषेध करतो की जर सत्तेमध्ये आम्ही ज्यांना पाठवतो आणि त्यांनी जर आम्हाला पाठिंबा न देता तिथे जर आपली भूमिका जर ठेवत नसेल OBCबद्दल तर आम्ही त्यांचा पण काही दिवसात लोक त्यांना त्याचं उत्तर देतील.
नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव उपस्थित होते. ओबीसींच्या जे मागण्या आहेत यामध्ये एक अशी मागणी आहे, मोठी जुनी मागणी आहे की ओबीसींचा जी जनगणना आहे ती व्हायला पाहिजे. यावर आपण काय सांगाल?
नक्कीच OBCची जनगणना व्हायला पाहिजे. जेव्हापर्यंत OBCची जनगणना होणार नाही तेव्हापर्यंत OBC किती टक्क्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात म्हणा किंवा पूर्ण देशामध्ये किती टक्क्यामध्ये आहेत ते आपल्याला कळणार नाही. 1930ला जनगणना झाली होती तेव्हा OBC 52% होते, पण आज ते OBC 60%च्या वर गेलेले आहेत. आणि म्हणूनच जेव्हापर्यंत OBCची जनगणना होणार नाही तेव्हापर्यंत आम्हाला आमच्या हक्काचं आम्हाला मिळणार नाही. म्हणून आम्ही नेहमीच निरंतर गोंदिया जिल्ह्याच्या माध्यमातून OBC कृती समितीच्या माध्यमातून समस्त ते कटरे सर असो, त्यांचे सगळे सहकारी असो, ते आम्ही म्हणजे नेहमीच OBC जनगणना व्हायला पाहिजे म्हणून ते नेहमी कार्यरत असतात. आणि माझी पण ही पर्सनली अशी मागणी आहे की OBCची जनगणना व्हायलाच पाहिजे, तेव्हाच आम्हाला काहीतरी आमच्या OBC समाजाला काहीतरी हक्क मिळेल, पैसा मिळेल, स्कॉलरशिप मिळेल, येणाऱ्या पिढीसाठी आमच्या मुलांसाठी नोकऱ्या येतील.
जनगणना झाली तर काय फायदे होतील?
हे बघा, साधारणशी गोष्ट आहे की जोवर बाळ रडत नाही तोवर माय सुद्धा त्याला दूध देत नाही. म्हणजे कसं आहे की जोवर आपण आपल्या हक्काची मागणी करत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच मिळणार नाही. आता आपण बघत आहोत की येणाऱ्या काळामध्ये कशाला आता आज गयातपर्यंत तर आपल्या ओबीसी समाजामध्ये आपल्या ज्या उच्च पदावर पाहिजे होते आपले लोक किंवा आपले बांधव, ते त्यांना उच्च पदावर ते कोणी दिसत नाही आहेत. सर्व उच्चवर्णीय हे लोकच दिसत आहेत. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की जोवर गणना होईल, जर जनगणना झाली समजा, तर आम्हाला आमचा हक्क मिळेल आणि त्यासाठीच ही सरकार आमची जनगणना करण्याचं नाकारत आहे. कारण जनगणना जर झाली तर आम्ही आपल्या हक्काचं मागू हे ती सरकार जाणून आहे. त्यामुळेच आम्हाला आमच्याबद्दल ती टाळमटोळ करत आहे आणि आम्हाला असे भूलभुलैयामध्ये ती टाळत आहे.
नक्कीच काय सांगाल, तुमचा काय परिचय?
माझे नाव आहे त्रिवेणी मनोजजी हत्तीमारे. मी BSc ॲग्रिकल्चरची स्टुडंट आहे.
इथे नेमकं कशासाठी आले होते तुम्ही आज?
हां, आपल्या हक्कांसाठी. म्हणजे असं नाही आहे की सरकारने त्यांना हक्क दिले तर आम्ही त्यांच्या विरोधात उभे आहोत, असं बिलकुल नाही. सरकारना वाटते की त्यांना सुद्धा आरक्षण पाहिजे, द्या, पण आमच्या वाट्यातून आमच्या ताटातली भाकरी किंवा आमच्या वाट्याचं जे आहे ते त्यांना देऊ नका, कारण आम्हालाच ते कमी पडत आहे, तुम्ही त्यांना द्याल तर हे बरोबर नाही. यासाठी आम्ही त्या विरोधात इथे आलो होतो.
काय सांगाल, तुमचा काय परिचय?
ज्योती येडेवार, ज्योती विनायक येडेवार.
या ठिकाणी आज कशासाठी आले आपण?
काय म्हटलं?
आज इथे कशासाठी आले?
आपण 2 तारखेचा जो GR लागलाय, मराठा म्हणजे आपल्या OBC मध्ये हस्तक्षेप करत आहे आरक्षणासाठी, तर त्याचा निषेध करासाठी आज आपण इथे मोर्चा काढलेला आहे.
काय परिचय सांगाल?
संगीता रोमन काटरे.
कुठून आहे तुम्ही?
सालेकसा.
इथे कशासाठी आले?
इथं ओबीसीचा मोर्चा होता म्हणून आले. आम्हाला हक्क पाहिजे आमच्या ओबीसीला म्हणून आले आम्ही.
नक्कीच आपल्यासोबत या ठिकाणी महिला मंडळी होत्या. महिलांचंही या ठिकाणी म्हणणं आहे की मराठ्यांची जी घुसखोरी झालेली आहे ओबीसीच्या ताटामध्ये, म्हणजे ओबीसीच्या ताटातला खाण्यासाठी मराठी तयार झालेले आहे. सरकारने सुद्धा त्यांना ते ताट वाढून दिलेले आहे आणि याचीच घुसखोरी रोखण्यासाठी या ठिकाणी मला वाटते आज सर्वप्रथम राज्यामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम ओबीसीचा पहिला मोर्चा निघाला आणि हा मोर्चा अधिकच तीव्र होणार असं सांगितलं जाते. नागपूर येथे सुद्धा येत्या काळामध्ये मोर्चा होणार आहे. मुंबई येथे सुद्धा कुणबी ओबीसी समाजाचा मोर्चा होणार आहे. या ठिकाणी सकल ओबीसी समाजाचा आज या ठिकाणी मोर्चा होता. महिला मंडळींनी सुद्धा आपल्या हक्काबाबत या ठिकाणी बोलताना सांगितलं. समोर अजून यावर सरकार काय कारवाई करणार ते पाहण्यासारखे असेल. कॅमेरामॅन रोहित सामी, बबलू मारवाडी, Maharashtra Kesari News, Gondia.